नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार बघा सत्त्याण्णवा. या पाठमध्ये आपण एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. पहिला प्रश्न बघा, नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोण बनले आहेत? त्याचं उत्तर बघा पर्याय ड, वरीलपैकी सर्व. तर क्रिस्तोफर हेनरी गेल हे बघा वेस्ट इंडिजचे खेळाडू आहेत ज्यांनी निवृत्ती घेतलेली आहे. त्यानंतर पर्याय आहे बघा युवराज सिंग हे बघा भारताचे खेळाडू आहेत ज्यांनी देखील निवृत्ती घेतलेली आहे. आणि पर्याय क उसेन बोल्ट. तर हे तिघेही बघा आय नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीससाठी बघा ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडले गेलेले आहेत. कोणतर तिन्ही, क्रिस्तोफर हेनरी गेल, युवराज सिंग आणि उसेन बोल्ट. आता युवराज सिंग, तर युवराज सिंग हे नाव बघा पहिल्याच वर्ल्ड कपमध्ये जेव्हा दोन हजार सात साली वर्ल्ड कपची बघा सुरुवात झाली टी ट्वेंटी वर्ल्ड कपची, तर त्यावेळेला बघा सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारले होते. सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारले होते कोणी तर युवराज सिंग, स्टुअर्ट ब्रॉड. तर त्याला बघा सहा बॉलमध्ये सहा सिक्स मारले होते आणि त्यावेळेला बारा बॉलमध्ये त्याने पन्नास म्हणजेच अर्धशतक ठोकलेले होते. आता प्रश्न आहे नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीसचा, तर त्याचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? ज्याचं उत्तर असणार आहे बघा वेस्ट इंडिज आणि अमेरिका. तर या दोन देशांमध्ये बघा यंदाचा नववा I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीस हा बघा पार पडणार आहे. तर आठवा I C C men's T twenty world cup कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? ज्याचं उत्तर आहे बघा ऑस्ट्रेलिया. तर ऑस्ट्रेलिया या देशामध्ये बघा आठवा I C C men's T twenty world cup दोन हजार बावीस दोन हजार बावीसला आयोजित करण्यात आला होता. तर तो कोठे आयोजित करण्यात आला होता? तर बघा ऑस्ट्रेलिया या देशामध्ये. त्यावेळी बघा विजेता संघ कोणता होता? तर इंग्लंड. इंग्लंड हा बघा विजेता संघ होता आणि उपविजेता होता होता बघा पाकिस्तान हा उपविजेता होता. तर पहिल्यांदा बघा दोन हजार सात साली I C C men's T twenty world कपचे आयोजन करण्यात आले होते. तर ते कोठे करण्यात आले होते? तर साऊथ आफ्रिका या देशामध्ये बघा करण्यात आले होते. त्यावेळी विजेता संघ कोणता होता? तर भारत हा विजेता संघ होता आणि उपविजेता संघ होता पाकिस्तान.
तेव्हा देखील उपविजेता पाकिस्तान आणि दोन हजार बावीस साली देखील बघा उपविजेता पाकिस्तान. दोन हजार बावीस नंतर बघा दोन हजार चोवीसला ही स्पर्धा आता होत असते. दर दोन वर्षांनी बघा याचे आयोजन करण्यात येत असते. आता प्रश्न आहे I C C मेन्सचा, तर बघा याचे आयोजन कोण करत असते? तर बघा I C C I C C याचे आयोजन करत असते. तर आता तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं बघा, I C C सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, I C सीची स्थापना केव्हा झाली होती आणि I C सीचे मुख्यालय कोठे आहे? तर हे तीन उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहेत. बघा भरपूर वेळा मी I C सीबद्दल महत्त्वाची माहिती सांगितली, ज्यामध्ये स्थापना असेल, मुख्यालय असेल किंवा अध्यक्ष असतील, तर ते सर्व मी सांगितलं आहे. तरी तुम्ही आता बघा कमेंटमध्ये त्याचे उत्तर द्यायचे आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, आर बी आयच्या कोणत्या डेप्युटी गव्हर्नरचा कार्यकाळ एक वर्षासाठी वाढवला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, टी रविशंकर. तर टी रविशंकर यांचा बघा कार्यकाळ एक वर्षासाठी वाढवला आहे. तर आर बी आयमध्ये बघा एक गव्हर्नर असतात आणि चार डिप्युटी गव्हर्नर असतात. त्या चारपैकी बघा एक टी रविशंकर, तर टी रविशंकर यांचा बघा एक वर्षासाठी कार्यकाळ हा नुकताच वाढवण्यात आला आहे. तर आता चार डिप्युटी गव्हर्नर कोण कोण आहेत त्यांची नावं देखील बघा याच प्रश्नामध्ये आपण कव्हर केली आहेत. तर बघा पर्याय ए आहे, अ आहे बघा जे स्वामीनाथन, पर्याय ब आहे बघा मायकल डी पात्रा आणि पर्याय क आहे एम राजेश्वर राव आणि चौथे आहेत बघा टी रविशंकर. तर हे चार बघा डिप्युटी गव्हर्नर आहेत आर बी आयचे आणि एक गव्हर्नर डिप्युटी गव्हर्नर आहेत आणि एक गव्हर्नर कोण आहेत तर बघा शक्तिकांत दास. तर शक्तिकांत दास हे बघा आर बी आयचे सध्याचे गव्हर्नर आहेत. कितवे आहेत तर बघा पंचवीसावे आहेत. कितवे? पंचवीसावे आहेत. प्रश्न भरपूर असा विचारण्यात येतो. आता आर बी आयचा प्रश्न आहे, तर आर बी आयची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला आर बी आयची स्थापना झाली होती. त्याचे पहिले गव्हर्नर कोण होते तर बघा ऑसबॉर्न स्मिथ. ऑसबॉर्न स्मिथ हे बघा पहिले आर बी आयचे गव्हर्नर होते. पहिले भारतीय आर बी I governor कोण तर असा प्रश्न विचारला जातो. तर बघा पहिले भारतीय गव्हर्नर कोण आहेत आर बी आयचे तर C D Deshmukh. C D Deshmukh हे बघा पहिले भारतीय गव्हर्नर आहेत. यांचंच नाव बघा चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेले आहे. मुख्यालय विचारलं तर मुंबई या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न आहे, भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाने कोणते नवीन बोधवाक्य स्वीकारलेले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, यत्र इतिहास भविष्याया संरक्षितः.
हे बोधवाक्य आहे बघा जे भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाने बघा स्वीकारलेले आहे. आता याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोग ज्याची स्थापना झाली होती बघा एकोणीसशे एकोणीस, ब्रिटिश राजवटीत बघा एकोणीसशे एकोणीस साली याची स्थापना झाली होती. याचे मुख्यालय आहे बघा नवी दिल्ली या ठिकाणी. हे भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोग हे बघा भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत बघा कार्य करत असते. म्हणजेच बघा केंद्रीय सांस्कृतिक मंत्री हे बघा भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाचे बघा पदसिद्ध अध्यक्ष असतात. कोण असतात तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्री. तर आता तुम्हाला प्रश्न देतो ज्याचं उत्तर देखील कमेंटमध्ये सांगायचे. मगाशी एक दिला बघा I C C बद्दलचा मुख्यालय, म-, सध्याचे अध्यक्ष आणि मुख्य स्थापना कोणत्या वर्षी झाली. तर आता दुसरा एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष हे बघा केंद्रीय सांस्कृतिक मंत्री असतात. तर बघा भारताचे केंद्रीय सांस्कृतिक मंत्री कोण आहेत त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले upgradable A T M machine कोणी लॉन्च केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क हिताची पेमेंट सर्व्हिस. तर हिताची पेमेंट सर्व्हिस यांनी बघा भारतातील पहिले अपग्रेडेबल बघा A T M machine launch केलेले आहे. कोणत्या देशाची आहे बघा तर जपान, जपान या देशाची ही बघा, अ, कंपनी आहे. पाचवा प्रश्न आहे, मेनासाठी केम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? याचं उत्तर आहे बघा पर्याय अ जिना जस्टस. जिना जस्टस हे बघा यांना बघा, अ, केम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा नुकताच प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहे तर बघा केरळ, केरळ या राज्याशी त्या संबंधित आहेत. सहावा प्रश्न आहे, गॅरी क्रिस्टन हे कोणत्या देशाच्या बघा वन डे आणि टी ट्वेंटीचे कोच बनलेले आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड आपला दुश्मन बघा पाकिस्तान. तर पाकिस्तान या देशाच्या बघा वन डे आणि टी ट्वेंटीचे कोच बनले आहेत गॅरी क्रिस्टन. तर गॅरी क्रिस्टन हे बघा एकेकाळी भारताचे देखील कोच बनलेले होते, भारताचे देखील ते कोच होते. कोणत्या वर्षी तर बघा जेव्हा आपण भारताने दोन हजार अकरा साली O D I men's world cup जिंकला होता बघा, तर त्यावेळी बघा भारताचे कोच हे बघा गॅरी क्रिस्टन होते. कोण होते तर गॅरी क्रिस्टन. किंवा दोन हजार अकरा साली भारताने जेव्हा वर्ल्ड कप जिंकला होता I C C world cup दोन हजार अकराचा जो काही आयोजन करण्यात आले होते तर बघा भारतात आयोजन करण्यात आले होते. कोणाला हरवून विजेता बनला होता तर श्रीलंका. श्रीलंका या देशाला हरवून बघा भारत हा दुसऱ्यांदा विश्वविजेता बनला होता. कोणत्या वर्षी तर दोन हजार अकरा साली. आता बघा सध्या भारताचे मुख्य कोच कोण आहेत तर बघा राहुल द्रविड. राहुल द्रविड हे बघा भारतीय संघाचे सध्याचे मुख्य कोच आहेत.
सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? याचं उत्तर आहे पर्याय क एकोणतीस एप्रिल. एकोणतीस एप्रिलला बघा आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस हा बघा साजरा करण्यात येत असतो. तर नुकते चार पाच दिवसाचे काहीचे महत्त्वाचे आहेत बघा जे दिवस ते आपण कव्हर करूया. तर बावीस एप्रिलला बघा जागतिक पृथ्वी दिवस साजरा करण्यात आला. तेवीसला जागतिक पुस्तक दिवस साजरा करण्यात आला. चोवीसला राष्ट्रीय पंचायत राज दिवस हा बघा साजरा करण्यात आला आणि पंचवीसला जागतिक मलेरिया दिवस हा सा दिवस साजरा करण्यात आला. आणि आता आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस किंवा जागतिक नृत्य दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर एकोणतीस एप्रिलला. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी नुकतंच परदेशी मदत विधेयक मंजूर केलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क अमेरिका. तर अमेरिका या देशाने बघा युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी नुकतंच बघा परदेशी मदत विधेयक परदेशी मदत विधेयक हे बघा मंजूर केलेले आहे. अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? तर जो बायडन. जो बायडन हे अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत. नववा प्रश्न आहे, सेंझेऊ अठरा हे स्पेसक्राफ्ट मिशन कोणत्या देशाने लॉन्च केलेले आहे? तर नावावरून तुम्हाला कळाले असेल पर्याय ब चीन. तर चीन या देशाने बघा शेनझोऊ अठरा हे स्पेसक्राफ्ट मिशन बघा लॉन्च केलेले आहे. दहावा प्रश्न आहे, एस सी ओच्या संरक्षण मंत्र्याची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क कझाकिस्तान. कझाकिस्तान या देशामध्ये बघा एस सी ओ च्या संरक्षण मंत्रालयाची बैठक ही बघा आयोजित करण्यात आली होती. अकरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे विमानतळ कोठे साकारण्यात येणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ दुबई युएई. दुबई युएई या ठिकाणी बघा जगातील सर्वात मोठे विमानतळ हे बघा दुबई युएई या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. तर जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम कोठे आहे? तर बघा भारतात आहे. कोणत्या राज्यामध्ये? तर गुजरात. गुजरात येथे बघा अहमदाबाद अहमदाबाद येथील आहे ते स्टेडियम, जे बघा जगातील सर्वात मोठे क्रिकेटचे स्टेडियम आहे. बारावा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क शांघाय चीन. तर शांघाय चीन या ठिकाणी बघा तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस ह्या बघा आयोजित करण्याला करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये बघा ज्योती सुरेखा वेन्नम ज्योती सुरेखा वेन्नम यांनी बघा या विश्वचषक स्पर्धेमध्ये बघा तीन सुवर्ण पदक जिंकणारी बघा पहिली भारतीय तिरंदाज ठरली आहे. कोण तर ज्योती सुरेखा वेन्नम ही या विश्वचषकात बघा एका विश्वचषकात एका विश्वचषकात तीन सुवर्ण पदक मिळवणारी किंवा जिंकणारी बघा सुरेखा वेन्नम, ज्योती सुरेखा वेन्नम ही बघा दुसरी, कितवी दुसरी दुसरी भारतीय तिरंदाज ठरली आहे. तर तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस शांघाय चीन येथे पार पडल्या. तर त्यामध्ये भारताने किती पदके जिंकली? तर एकूण आठ पदके जिंकली. किती? एकूण आठ. त्यामध्ये पाच सुवर्ण, दोन रौप्य, एक कांस्य, टोटल एकूण आठ सुवर्ण आपले आठ पदके ही जिंकली. तेरावा प्रश्न आहे, भारताचा औषध उद्योग मूल्याचा भारताचा औषध मूल्याच्या दृष्टीने जगातील कितवा सर्वात मोठा उद्योग आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय पर्याय ब तेरावा. तर भारताचा औषध उद्योग हा बघा मूल्याच्या दृष्टीने जगातील तेरावा सर्वात मोठा उद्योग आहे. कितवा तर तेरावा. हे झालं मूल्याच्या दृष्टीने. तर आकाराच्या दृष्टीने भारताचा औषध उद्योग आकाराच्या दृष्टीने जगातील कितवा सर्वात मोठा उद्योग आहे? तर तिसरा. आकाराच्या दृष्टीने तिसरा आणि मूल्याच्या दृष्टीने तेरावा. कन्फ्यूज होऊ नका. त्यानंतर एक पॉईंट सांगतो बघा, भारताने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण औषध निर्यातीपैकी बघा एकतीस टक्के निर्यात ही बघा एकट्या अमेरिकेला निर्यात केलेली आहे. किती तर एकतीस टक्के. एकूण निर्यातीपैकी एकतीस टक्के एकट्या अमेरिकेला बघा निर्यात केलेली आहे. त्यानंतर भारतीय औषध उद्योगाचा व्यवसाय दोन हजार तीसपर्यंत बघा एकशे तीस अब्ज डॉलर होण्याचा अंदाज हा देखील वर्तवण्यात येत आहे. चौदावा प्रश्न आहे, इसाक दार यांची कोणत्या देशाच्या उपपंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड पाकिस्तान. तर पाकिस्तान या देशाच्या बघा प उपपंतप्रधानपदी इसाक दार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर पाकिस्तानचे पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शाहबाज शरीफ यांची नियुक्ती करण्यात आली आहे पाकिस्तान देशाच्या पंतप्रधानपदी. पंधरावा प्रश्न आहे, I P एलमध्ये कोणत्या संघाने यशस्वीपणे बघा सर्वात मोठ्या धावांचा पाठलाग केला आहे किंवा चेस केला आहे? तर सर्वात मोठी धावसंख्या जी आहे बघा ती कोलक कोलकाता नाईट रायडर्स या संघाने उभारली होती. किती? तर दोनशे एकसष्ट. तर ती दोनशे एकसष्ट धावसंख्या बघा पंजाब किंग्स या संघाने बघा यशस्वीपणे चेज केली किंवा पाठलाग केली. किती? तर दोनशे एकसष्ट धावसंख्या कोलकाता नाईट रायडर्सने बघा उभारली होती. तर ती पंजाब किंग्स पंजाब किंग्सने बघा यशस्वीपणे चेज केली होती. तर प्रश्न आहे बघा I P एलचा यशस्वी धावसंख्यांचा पाठलाग. बघा I P L इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या कोणत्या संघाने बनवली आहे? ज्याचं उत्तर असणार बघा पर्याय अ सनरायझर्स हैदराबाद. तर किती बनवली होती? तर दोनशे सत्याऐंशी. बघा एकेकाळी पन्नास ओव्हरमध्ये दोनशे सत्याऐंशी बनत होते, परंतु आता बघा वीस ओव्हरमध्येच बघा दोनशे सत्याऐंशी तीनशे असे रन बनत आहेत. तर बघा I P L इतिहासातील सर्वात मोठी धावसंख्या कोणती आहे? तर दोनशे सत्याऐंशी. तिचा पाठलाग झाला नाही, दोनशे एकसष्ट धावांचा पाठलाग झाला. कोणी केला? तर पंजाब किंग्स या संघाने केला. त्यानंतर दुसरी सर्वात मोठी धावसंख्या कोणती आहे? तर बघा दोनशे सत्याहत्तर. पहिली झाली दोनशे सत्याऐंशी, कोणाविरुद्ध केली होती? तर R C B Royal Challengers Bangalore. कोणी केली होती? सनरायझर्स हैदराबाद. दुसरी सर्वात मोठी धावसंख्या कोणती आहे? ती देखील बघा सनरायझर्स हैदराबाद याच संघाची आहे. कोणाविरुद्ध? तर एम आय मुंबई इंडियन्स या संघाविरुद्ध. तिसरी सर्वात मोठी धावसंख्या कोणती आहे? तर दोनशे बहात्तर. ही कोणी बनवली होती? तर बघा कोलकाता नाईट रायडर्स या संघाने बनवली होती. कोणाविरुद्ध? तर बघा दिल्ली कॅपिटल्स यांच्या विरुद्ध. आता I P एलबद्दल बघा भरपूर महत्त्वाचे प्रश्न जे लेटेस्ट आहेत ते आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. थोडासा वेळ जाऊ दे जरा. आता I P एलची फायनल वगैरे झाली तर त्यानंतर मी बघा महत्त्वाचा I P L special असा एक व्हिडिओ बनवणार आहे, ज्यामध्ये बघा सर्व महत्त्वाचे रेकॉर्ड जे तुटलेले आहेत, तसेच जे काही महागडे खेळाडू, त्यानंतर I P एलचा पूर्ण इतिहास त्या व्हिडिओमध्ये आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. सोळा प्रश्न आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीला दोन हजार चोवीसचा C S R outstanding university in education excellence award प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. ही बघा आंध्र प्रदेश या राज्यातील ए-, एज्युकेशन ही आहे बघा. तर तिला बघा C S R outstanding university in education excellence award हा बघा प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या राज्यातील युनिव्हर्सिटी आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यातील युनिव्हर्सिटी आहे. कोणती? तर वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेत. आता आतापर्यंत झालेले जे काही महत्त्वाचे या व्हिडिओचे प्रश्न आहेत बघा ते फास्ट पद्धती म्हणजेच प्रश्न आणि उत्तर या पद्धतीने रिव्हिजन म्हणून घेणार आहोत. तर ते म्हणजे, म्हणजे काय होईल तर तुम्हाला नीट लक्षात राहील. पहिलाच प्रश्न आहे बघा, आ, महत्त्वाचा आहे. नवव्या I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली किंवा कोण बनले आहेत? त्याचं उत्तर बघा पर्याय ड वरीलपैकी सर्व. तर क्रिस्तोफर हेनरी गेल, युवराज सिंग आणि उसेन बोल्ट या तिघांची देखील बघा नियुक्ती करण्यात आली आहे I C C men's T twenty world cup दोन हजार चोवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून. दुसरा प्रश्न आहे बघा, आर बी आयच्या म्हणजेच रिझर्व्ह बँकच्या कोणत्या डेप्युटी गव्हर्नरचा कार्यकाळ एक वर्षासाठी वाढवण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड टी रविशंकर. तिसरा प्रश्न विचारला आहे बघा, भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाने कोणते नवीन बोधवाक्य स्वीकारले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब यत्र इतिहास भविष्यः संरक्षितः. हे बघा बोधवाक्य स्वीकारलं आहे भारतीय ऐतिहासिक अभिलेख आयोगाने. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिले upgradable A T M machine कोणी लॉन्च केले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क जापानी कंपनी बघा हिताची पेमेंट सर्व्हिस हिने बघा अपग्रेडेबल म ए टी एम मशीन हे बघा लॉन्च केलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, मेनासाठी बघा केम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ जिना जस्टस. हे बघा केरळ केरळ येथील व्यक्ती आहेत, त्यांना बघा जिना जस्टस महिला आहेत त्या, यांना केम्ब्रिज समर्पित शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा प्रदान करण्यात आला आहे. सहावा प्रश्न आहे, गॅरी क्रिस्टन हे बघा कोणत्या देशाचे वन डे आणि टी ट्वेंटीचे कोच बनले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड पाकिस्तान या देशाचे. सातवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे पर्याय क एकोणतीस एप्रिलला. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी नुकतंच परदेशी मदत विधेयक मंजूर केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क अमेरिका या देशाने. नववा प्रश्न आहे, शेनझोऊ अठरा हे स्पेसक्राफ्ट मिशन कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब चीन या देशाने बघा ते लॉन्च केलेले आहे. दहावा प्रश्न आहे, एस सी ओच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे पर्याय क कझाकिस्तान या देशामध्ये बघा एस सी ओच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक ही बघा आयोजित करण्यात आली होती. अकरावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे विमानतळ कोठे साकारण्यात येणार आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ दुबई यू ए ई या ठिकाणी बघा साकारण्यात येणार आहे. बारावा प्रश्न आहे, तिरंदाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आल्या आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय क शांघाय चीन या देशात बघा आयोजित करण्यात आल्या आहेत.
तेरावा प्रश्न आहे, भारताचा औषध उद्योग मूल्याचा भारताच्या औषध उद्योग मूल्याच्या दृष्टीने जगातील कितवा सर्वात मोठा उद्योग आहे? पर्याय ब तेरावा, आकाराच्या दृष्टीने तिसरा. चौदावा प्रश्न आहे, इसाकदार यांची कोणत्या देशाच्या उपपंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड पाकिस्तान या देशाच्या उपपंतप्रधानपदी बघा इसाकदार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंधरावा प्रश्न आहे, I P एलमध्ये कोणत्या संघाने यशस्वीपणे सर्वात मोठ्या धावांचा पाठलाग केला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क पंजाब किंग्स. पंजाब किंग्सने बघा दोनशे एकसष्ट या धावांचा बघा यशस्वीपणे पाठलाग केला आहे. सोळावा प्रश्न आहे, कोणत्या युनिव्हर्सिटीला दोन हजार चोवीसचा C S R outstanding university in education excellence award प्रदान करण्यात आला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड Vellore institute of technology, Andhra Pradesh. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्सचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.